हे सगळं करायला धाडस लागतं. CM नेमकं असं का म्हणाले, पहा सविस्तर. हे सगळं करायला धाडस लागतं, घाबरून घाबरून करता येत नाही. अरे करो अथवा मरो, जे लोकांच्या मनात होतं ते मी केलं, असं विधान मुख्यमंत्री शिंदेंनी विधानसभेत केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज 19 डिसेंबर नागपूर अधिवेशनात विधानसभेत मराठा आरक्षणाबाबत मोठी घोषणा केली आहे. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. पण याचवेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी एक राजकीय गौप्यस्फोट देखील केलाय. मी जेव्हा शपथ घेतो तेव्हा ती पूर्ण करतो. हे 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रानं पाहिलंय. हे सगळं करायला धाडस लागतं, घाबरून घाबरून करता येत नाही. अरे करो अथवा मरो, असं विधान मुख्यमंत्री शिंदेंनी विधानसभेत बोलताना केलंय. यावेळी शिंदेंचा सगळा रोख हा त्यांनी केलेला बंडाबाबत होता. 1.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री शिंदेंनी शिवसेनेत बंड करून ठाकरे सरकार पाडलं होतं. यावेळीच आपण मोठ्या धाडसानं हे कृत्य केल्याचं आज मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलंय. दरम्यान एकीकडे आमदार अपात्रतेवर सुनावणी सध्या सुरू आहे, त्याचवेळी मुख्यमंत्री शिंदेंनी केलेलं हे विधान आता चर्चेत आलंय. अशावेळी आता विधानसभा अध्यक्ष आमदार अपात्रतेवर नेमका काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.